सायकल रिपेअरिंगचे काम करणाऱ्याच्या मुलाने बिकट परिस्थितीवर मात करून इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत 94.20% गुण मिळवून यशाला गवसणी घातली. अभ्यासात लहानपणापासूनच हुशार असणारा गौरव चंगेडिया याने 10वीच्या परीक्षेत उत्तम प्रकारे यश मिळवून आई वडिलांनी केलेल्या कष्टाचे चीज केले. गौरव याची आई निर्मला ही गृहिणी तर वडील विनोद चंगेडिया यांचे केडगावला सायकल रिपेअरिंगचे दुकान आहे. गौरव हा पटवर्धन चौक येथील मेहर इंग्लिश स्कूलमध्ये शिकत असून शालेय गुणवत्ता यादीत देखील तो पहिला आला आहे. त्याला उच्च शिक्षण देण्याची आई वडिलांची इच्छा आहे. त्याला वर्ग शिक्षिका उषा भालेराव आणि प्राचार्या अनुरिता झगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुलचे प्राध्यापक प्रसाद जमदाडे यांनी बोर्डाच्या परीक्षेसाठी त्याच्याकडून योग्य अभ्यास करून घेतला. गौरवला भविष्यात अभियंता होण्याची इच्छा आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.